मिठू, अ लक्षे, अरे मेला काय सगळ्या? अरे पाणी तर पाजा रे, तीन तीन बायका आहे, पाणी बी प्यायला नाही मला टाइम आउट. आयला सगळं मलाच करावं लागू राहिलं.
हम्म, हे घ्या पाणी.
बरं झालं आणलं तो.
सोम्या, परा दिवशी आपल्याला बिडाला जायचंय, लग्न लग्न आहे तिथं.
हा काय आला? बर
हा, आणि मिठूला घेऊन जायचंय
अयो
ए मिठूला न्यायचं नेहमी ती राहती, त्या लक्ष घेऊन जाऊ.
आपल्याला.
अयो, लग्नाला चाललंय मग मला जा की घेऊन तुम्ही.
तुला काय न्यायचं?
बाई तुम्ही मला पाच सहा वर्ष झालं मला कुठेच नेलं नाही, नुसतं रानातच तर तुम्ही नेता कामाला.
अरे तू काय नेऊन का आप घालू काय माहिती तर एवढा मोठा गोळा घेऊन जाऊ? हा
तुम्ही नका मला घेऊन जाऊ, मी तुम्हाला खांद्यावर घेऊन जाते.
अरे लोक हसतील ना मला पाहिलं नाही ना, मी खांद्यावर जाऊ बसू का मी? येडी करतो ह्या पाय ए हात लावला वाघाला.
जाऊ घेऊ घेऊन जाऊ ना.
आणि आपण तुला सांगतो मी, तो फक्त म्हशी सांभाळायच्या आणि वस्तीत बसायचं, स्वयंपाक घरात जायचंच नाही.
का
का? अरे सगळं खाऊन घ्यायला नाही तू. मला सांग बरं, त्या दिवशी काय केलं तो?
काय?
हा अरे म्हशीची पेंड खाल्ली रे तो. अरे म्हशीची पेंड कोणी खात असतं का? हा
हा मग तुम्ही घरात बाजार भरायचा ना, तुम्ही बाजारच नव्हता भरला, मग मला लय भूक लागली, मग मी खाल्ली म्हशीची पेंड.
अरे म्हणून म्हशीची पेंड खाते का? त्या दिवशी म्हशीने दूध कमी दिलं सगळं. आईची मसाड हाणली तुया.
परत नाही खात.
काय परत नाही खात? अरे ढेप कोणी खात का रे? आईला धर.
अरे अरे हिला जर त्या लग्नात नेलं ना तर ते वराती बी उपाशी जायची.
जाऊ दे ते, बॉम्बेला घेऊन जातो मी.
नाही नाही, मिठूलाच घेऊन जायचं.
हा बॉम्बेला घेऊन जातो म्हणलं मी.
नाही नाही.
का तू कोण मागं थोबड करू राहिली?
काय मग तुम्ही मला घेऊन जात नाही ना?
अरे तुला कशाला घेऊन जाऊ एवढा मोठा पैलवानाला घेऊन? हा अरे पैलवान मी का तू हे समजत नाही लोकांना.
अक्का तुम्ही सांगा ना त्यांना मला घेऊन जायला.
अय भारताचं काळ वांग. अय, आणि ते लग्नाला जाताना वरबावळीला चांगली साडी घे आणि एक नवरीला द्यायला मोठा हंडा घे, कळलं ना?
हा आणतो. हा बर चांगला मी पण हंडा आणतो त्यासारखा.
हा, इसरू नको. हा.
हे बस जात. ए अरे पाणी दे ना, कसाली वर थोबाड करू ना. शहायला पैलवान.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, आणि माझ्या दोन्ही सवतींना पाणी पाजीन ग.
भैया तुलाच भारी मेकअप करते, मला पण शिकव ना मेकअप करायला.
खरंच किती सोपं आहे त्यात, असंच करायचं फक्त, असं लावायची मस्तपैकी.
हा
आणि असं करता. हा.
तुला मस्त जमतंय पक पक पक, मला नाही जमायचं अगं. पण मी काय म्हणते कोमल, अं, मला असं तुझ्यासारखं बनव ना ग.
हम्म.
म्हणजे मी कशी अशी जरा बारीक दिसले पाहिजे, जरा गोरी बिरी, मग मी पण असा आरसा बिरसा घेऊन ना तुझ्यासारखी बसत जाईन. म्हणजे कसं अं, ते पण मग माझ्यावर लय प्रेम करतात.
तुझ्यावर प्रेम केलं मग माझ्यावर कोण करीन बाई?
असं काय म्हणती, मी त्यांना म्हणेन ना अर्ध प्रेम तिच्यावरती करत जा आणि अर्ध प्रेम माझ्यावरती करत जा. तुम्हाला शिकवलं मग मी त्यांना तसं सांगेल. त्या दिवशी काय झालं, रानात ना आम्ही खुर खुरपायला गेलो होतो आणि मी ना त्या ढेकळात पडले, पण ना त्याच्या शेजारी असून त्यांनी माझ्याकडे बघितलं नाही, तिकडंच आवाज येत होते मंदे मंदे करून. म्हणून मला गोर व्हायचंय. मला सांग ना काय करायचं गोर व्हायला?
खरंच? हम्म. अहो पण त्यासाठी लई तुम्हाला डाएट करावं लागेल.
ही डाईट काय असते?
आता हे बघा, मी कसं बरं काही काम करते का? नाही ना.
नाही
आणि त्यासाठी काही खावं लागतं, काही नाही खावं लागत. मी अशी ना थोडं थोडं मोजकं मोजकंच खाते, तुमच्यासारखं अशी केळं नाही खात मी.
नाही, केळी खायची नाही सोडू शकत. केळी म्हणजे माझा जीव की पराण आहे.
अहो काय बोलते तुम्ही? त्या दिवशी मी तुम्हाला पाहिलं ना त्या म्हशीच्या शाळेत तुम्ही उभ्या होत्या, मला कळलं नाच नक्की ती म्हैस आहे का तुम्ही आहेत.
कोमल असं काय म्हणती ग?
अहो मी तसं नाही म्हणत, तुम्हाला वाईट वाटेल, पण मग खरं मी तेच सांगते. मला पण वाटतं तुमची तब्येत कमी व्हावा, तुम्ही माझ्यासारखं गोऱ्या गोऱ्या व्हावा आणि छान दिसावा.
हम्म भया तुला ही चांगली आहे त्या लक्ष्मीपेक्षा.
मग
अगं तुला किती काळजी आहे माझी. मग केळी खाल्ली तर चालेल ना?
नाही खायची केळी, तुम्ही पण केळी खाऊ नका. मी खाते केळी, नाही खात ना?
नाही
बघ बरं, आणि मी किती छान दिसते मस्त. मी तर काम पण करत नाही आणि उन्हात तर बिलकुलच जात नाही.
नाही जात.
हा मग उन्हात गेलं की लगेच काळं पडतं, अजिबात उन्हात जायचं नाही.
हं, उन्हात नाही जायचं, मग रानातली काम कोण करायची?
मग तुम्हाला असं माझ्यासारखं व्हायचं नाही का?
हा व्हायचंय.
मग अजिबात करायचं नाही, मी पण करत नाही ना.
मग मी पण नाही काम करणार.
आणि मग त्याच्यामुळे मग मी खरंच काही काम करत नाही आणि मग मी खूप गोरी गोरी राहते आणि मग मी किती भारी दिसते आणि आमच्या यांना मी लय आवडते.
हा मला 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 पण सांग ना की असं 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 बारीक कसं व्हायचं, असं गोरं कसं बनायचं, आणि ते मेकअप पण शिकवून टाक मला.
<laughs> वाव.
हं.
त्यासाठी एक मंत्र आहे, मग करावं लागेल तुम्हाला.
काय?
हे केळं खाणं सोडशाल का पहिलं?
अं, हा सोडीन ना.
हा मग ठीक आहे, इकडे या, इकडे कान करा सांगते मी
भैया एवढं सगळं करावं लागून काय?
तुम्हाला. असं चवळीच्या शेंगाने असं बारीक बारीक व्हायचं नाही का?
पण हे किती अवघड आहे, माझ्याकडं होईन का ग?
मग अहो, दोन तीन दिवसात लगेच होतंय.
बया बया बया, चवळीची शेंग किती दिवसात होईन मी?
हा हो लगेच येईन, दोन तीन दिवसात लगेच होतंय.
हा का?
मग त्याच्यामुळे ना तुम्ही ना आत्ताच जा आणि लगेच तयारीला लागा.
हं. नाही नाही आज नाही, आज दिवसभर मी केळी खाऊन घेते, म्हणजे कसं उद्यापासून सुरू करेन.
तुम्हाला बारीक व्हायचंय का नाही व्हायचं? तुम्ही नुसतं बोलत.
नाही नाही व्हायचे ना मला बारीक.
हा मग उद्या कशाला, लगेच सुरुवात करा ना.
बरं बरं जाऊ का मग मी?
हा
चल.
पैलवान, अरे घरात कोण आहे का? तीन तीन बायका, एक बी कामाची.
राहिला.
अरे घरात भूत शिरलं.
कुठे भूत, कुठे?
अरे बाबा,
अ,
मोठं असं राक्षस कुत्रं होतं, नुसतं दाताचं बघले.
ए, काय झालं बोंबलायला? का बोंबलायला लागलाय तुम्ही?
अरे घरात भूत शिरलं.
अहो पण घरात पहिलं भूत असताना भूत यालच कसं काय? तुमच्या वासानेच आलेलं असणार आहे.
घरात जाऊन पाय, जायचं घरात जा. दुसरं पाय बरं. तुम्ही जा, तुझं
नाही, नाही, मला भीती वाटते. मला पहिलेच रात्री स्वप्नात.
अरे, हा? वा, लाज वाटते का तुला? घेऊन मेला असतो ना मी.
म्हणला ह्यो काय लावलाय धंदा? अगं किती घाबरले मी.
अक्का, ती माझ्या डोळ्यावरची काकडी होती. जाऊ द्या, मी पण खाऊन टाकूया.
अगं पेड खाऊन येडगावला जाते का धंदा लावला हे तू असा?
अहो मदत आहे तुम्हाला बघून एखादा गचकन जाईल ना.
तू का नाही गेली मग?
अहो अक्का गेले असते ना आता.
हा, एवढस जीव माझा एवढा लांब हातभर गेला होता, असं धरून आणला मी. हं, हं.
हे, काय लावलंय तोंडाला तू?
मुलतानी माती. खरं सांगा, मी गोरे झाले म्हणूनच तुम्हाला ओळखून नाही आलेलं.
मुलतानी माती? अरे ती मुलतानी माती बी काळी झाली तर थोबडपुडी एवढी तर काळी आहे तू. हा हायला.
ती माती बी काळी झाली पार.
अय्या, काळी पडली काय? अजून थोडी लावून येऊ का मग?
ए, काय एखाद्या जीव घेते? हा, अजून लावून काय एखाद्या जीव घेते काय? अब्बा.
मदत आहे का असं बितरल्यासारखं करायला लागलाय? तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय का काय? कशामुळे असं येड्यावानी वागायला लागलाय तुम्ही?
आहे.
ए बाया, मी तर तुझ्या पुढे हात जोडला का, येड खाऊन पेडगावला जाते तू तर. हं, गोंधळ घाला, मी तर चालले हे. हं.
अय, मग हे अक्का, अरे मग कान फूक. एखाद्या बाबा कान फुकणे लागते काय कोण बाप मला तो मरतो.
खरंच हो, तुम्हाला मंदा हे मंदा नाव शोभतंय, मंदाच आहे बाई.
माझ्या रूपाच्या पुढे सगळीच ठीक आहेत, उगाच जळायला लागल्यात म्हणून नाव ठेवलं.
अहो जाऊन पडा का? अहो ते कुत्रा कुठे बघा ना.
तुला काय?
अक्का, अक्का,
अरे, म्या महिना म्हणते का
भूकंप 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 झाला, भूकंप झाला. अय, अय, ते बघ, ते पत्रे बी धडधड वाजू राहिले. आणि घरातली भांडी बी नुसती धडधड धडधड करू राहिली. धरती धरती बी नुसती हातरू राहिली, हातरू राहिली.
अरे इथून अरे चालते पुढे आता.
भूकंप. हा, चला चला, बाहेर चल, ते पटकन चल, मला माहिती कुठे जायचं.
चल, चल, होय पुढं. चल, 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 चल.
भूकंप भूकंप, पळा, पळा, भूकंप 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 भूकंप, पळा, पळा, भूकंप भूकंप भूकंप.
ए, पैलवान गप.
अहो अक्का, ह्यो पैलवान उड्या मारतोय.
कुठं आला भूकंप? आणि मला कसं माहित नाही?
अरे उड्या कोण मारू आली? हा, अरे त्या म्हशी गेला कुठं आपण पाहू सगळ्या.
मला काय लाजा बिजा आहेत का नाही? म्हशी पळून जास्त तुम्ही काय करत होता?
अरे पण तू कोण उड्या मारला इकडे? हा,
मंदे, अगं माझं एवढा एवढा जीव एवढ्या लांब उडून गेला होता ना, मी असं धरून आणलं ना.
गचकन तवाच का नाही गेले मग तुम्ही?
तू तर माझ्या मुळावरच उठलेली आहे ग बाया.
अरे गप्पा ना रे. हा, तू कोण उड्या मारू आली? हा,
मला बारीक व्हायचे चवळीच्या शेंगा आणि म्हणजे तुम्ही माझ्यावर प्रेम करता.
अरे लग्नाला झाले दहा वर्ष, आता काय झालं प्रेम? पळ, काम कर तिकडे.
अय, थांबा. अरे माझं मिठू कुठे? एखाद्या पोत्या खाली तर नाही ना दाबलं.
आयला ते मिठू पाचाला. चल पळ, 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 पळ.
मंद झाली का ही बाई?
भैया एक दोन उड्याच मारते. अयो खरंच भूकंप व्हायला लागला. म्हणजे पळ पळ म्हणजे आतापर्यंत कधी तुला सिरियस नव्हतं घेतलं, आता सगळ्यांनी सिरियस घेतलं पाहिजे. म्हणलं पाहिजे मंदीची चंदी कसं काय झाली?
अहो वहिनी, असं का म्हण म्हैस उधळल्यासारखं पळायला?
हा काय म्हणला?
म्हणजे काय करायला लागला ते असं?
काय करायला लागला? मला बारीक व्हायचंय म्हणून मी पळते.
हा बारीक व्हायचं तुम्हाला? मग एक काम करा ना तुम्ही, तुम्ही गावाच्या बाहेर हायवेला पळायला जाता ना.
काय? हम्म हायवेला पाहायला गेलो एखादा ट्रक मला धडकलं तर?
अहो त्याच्यात तुमचं काय नुकसान आहे? त्या ट्रकवाल्याचंच नुकसान होईल ना.
काय म्हणलं भाऊजी?
<laughs> म्हणजे तसं नाही हो, मी काय म्हणतोय, ग्रामपंचायतीला एक ते कमी येते बजेट. हा हे केले सिमेंटचे रस्ते, तुम्ही जर रस्त्याच्या मधून पळालात तर अर्धा रस्ता इकडं, अर्धा रस्ता इकडं, आणि मधूनच पायवाट होईल ना.
हा
<laughs> अयो, ओय, ओय, सोम्या म्हैस पिसाळली रे तुझी. ओय सोम्या, ओ मंदावहिनी.
आता सुट्टी देत नाही.
मंदे, अयो मंदिर हे करू राहिलं, मंदिरला झटकी येऊ राहिली. हे हे सोम्या, सोम्या, ए मिठू, हे लक्ष लक्ष, अरे सोम्या लवकर ये. हे झटके झटके येऊ राहिले, मंदिरला झटके येऊ राहिले. सोम्या,
अरे काय झालं? संडासात जाऊ देणार मला.
अरे ते संडास बिंडास हागायला तू नंतर जाय पहिले. अरे मिरगी मिरगी आली, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे.
काय
काय झालंय?
काय झालं तू का बसली अशी?
कोण बसले म्हणजे मी व्यसन करते.
हा येस
आपलं आपलं ते आसन
बसन
बाज नाही बेसन,
येसन
आसन नाही बेसन नाही, अहो ते आसन.
अशी मी अशी मी तुला ठेसन.
कर.
हा
ए अरे तो डोक्यात काय आळ्या झाल्या काय रे? सकाळपासून काय करू येड्यावानी? हा अरे म्हातारी मेली असते ना भेऊन.
हा माझं काळीज गेलं होतं ना फार लांबपर्यंत उडून. ए स्वामी, एक काम करतो, हिला ना एखाद्या बुवाकडे घेऊन जाय, हिच्यानं काहीतरी वलांडण्यात आलेलं दिसतंय. हा
अरे वलांडात काय चाललंय? केळ खाऊन त्या डोक्यात आळ्या झाल्या सगळ्या, बेसनाने फुटून अशी डांगरासारखी. आईला हागायला जाऊ दे ना मला.
ए जाय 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 तू हागायला जाय. अरे जाय ना आता, का करतो इथंच? काय तुझे नाटक, व्यसनन व्यसनन बासन, वैताग आला ग, वैताग आला मोठ कुठली.
ह्या मंद लोकांना काय कळणार आहे आसन? असंच. भैया आज संध्याकाळपर्यंतच मी बारीक झाली पाहिजे. ह्यांनी मला म्हणलं पाहिजे की भैया म्हणजे ओळखच नाही आली पाहिजे, गुरी पान झाली पाहिजे. अयो मम्मी भैया माझे एवढं वजन वाढले की हे सुद्धा राही नाही पडायचे. हळूहळू खेळते.
पंधरा.
हो ताई, अहो हे काय करताय तुम्ही?
काय करताय म्हणजे? तूच म्हणली ना की झाडाला लटकत जा म्हणून, बघ बरं.
बाई असं नाही सांगितलं तुम्हाला, तुम्ही तर बरं झोका खेळू राहिले.
मग
ते सोडा वा बाजूला. अशाने तुम्ही ना पार पार ह्या जन्मात तुम्ही तर बारीक होणारच नाही, मी सांगते.
अगं मग कसं करायचं असते?
अहो ती याला लटकायचं असतं, याला काय ग बाई, या झोका कसा बांधून ठेवला हो तुम्ही? या याला लटकायचं असतं, याला याला लटका तुम्ही.
बांधला तसाच ग. याला लटकते म्हणजे तू बी असं झाडाला लटकत असते काय?
मग अहो मी तर मला सांगूच नका, मी तर महिना महिना दोन दोन महिने यालाच लटकून राहते माहिती का.
बरं नाही तुला हाडळ म्हणून हाणून लावली.
हो काही पण नका बोलू, तुम्हाला बारीक व्हायचं का मला एवढंच सांगा.
व्हायचं ना बारीक मला.
व्हायचे ना मग याला लटकावं लागत, दोन तीन तास तरी लटका.
हा
आता नवीन नवीन सुरुवात आहे तुमची, मग दोन तीन तास लटका फक्त.
हा का?
हा हा लटका लगेच, चला.
आता लटकते लगेच. हा थांबा. अगं मामा, अय्ये
हा याला याला इथं पुरतोय का हात?
पुरते ना, थांब माझ्या आधी ना. तुला माहितीये का दोरीच तुटायला लागली होती माझ्या वजनी.
हा ना नाही.
हा असं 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 लटकायचं.
हा लटका, कसं लटकायचं लटका जरा, करा पायी बी वर बीर करा जरा, यायचं झाड खाली नाही तर तुमच्या वजनाने.
हा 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 मला बी तीच टेन्शन यायला लागले.
हा ना मग लटका जरा, मग मेकअप पाहते ना पोर.
हा ये मम्मी, अयो
हा हा असंच करायचं असंच करायचं. हे बघा बघा दोन किलो लगेच खाली गेलं.
हा खरं का काय?
मग अहो खरंच करा.
अजून दोन तीन आहेत. हा
हा
ये देवा परमेश्वरा, अयो दगडी सटकायला लागली खालची.
हा होतंय होतंय बारीक होतंय तुम्ही होतंय.
हो
हा मग आता तू एवढं मोठी म्हैस त्याच्यावर बसल्यावर ते दगड हलणार नाही मग काय.
तुम्हाला म्हैस म्हणते.
नाही तुम्हाला नाही हो, तुम्हाला नाही, मी ते असेच म्हणले. बरं जाऊ द्या ना, लटका तुम्ही.
बाई केळी म्हणजे माझा जीव की प्राण. आज असं झाले जीवाला मी नुसतं हातात घेऊन बसले पण स्वतःच्या जीवात टाकू शकत नाही. हे बघ, मी तुला आजपासून खाऊ शकत नाही. जोपर्यंत मी बारीक होणार नाही तोपर्यंत मी तुला खाऊ शकत नाही. एकदा बारीक झाले ना मग तुझी गाठ भेट घेते. त्याच्यावर तू टेन्शन घेऊ नको.
ओ ताई, इथं काय लोद्यासारखं बसलाय? चला ना जरा त्या म्हशीला चारा टाका.
ते काय सुद्धा नाही, आजपासून मी कुठलंच काम करणार नाही.
का?
माझे हातपाय खराब होतात.
आणि कशाने खराब होत्यात?
कशाने खराब होतात? काम केलं ना हातपाय कसे निबारडक होतात. अजिबात मला काम करायचं नाही आणि सांगायचं पण नाही.
आओ तुम्ही पहिल्यापासून निबार ढोके आ आणि थोबाड आणि काय हो सकाळपासून ते पोतारा हाणला होता आणि तुम्ही कशाने देखणे दिसणार आहे अजून?
अगं आतापर्यंत मी देखणी नव्हते, पण आजपासून ना बघ आता दोन तीन दिवसात मी कशी देखणे दिसते. नुसती पांढरी पालच दिसणार आहे आता मी.
अहो कावळ्याला किती जरी गाचलं ना तो बगळा होत नसतो, लक्षात ठेवा. काम धंदा करा, काम धंदा सोडून असले नखरे बंद करा. शोभत का तुम्हाला?
लय ट्याव ट्याव करू नको आणि माझ्या गोरेपणावर तर काहीच बोलायचं नाही. आता बघ कसं मी गोरे होते, तू पण बघशील माझ्यावर जळायला लागली मेली कुठली. पण तिकडं
आ गोरे होतीन बसला ही तर उन्हात कुठनं गोर होणार आहे हो तुम्ही?
भैया ऊन आलं काय? केळीला बोलायचं ना तर माझ्या लक्षातच नाही ऊन आलं डोक्यावरती. सावलीत जाऊन बसते.
ही मंदाबाई ना आता माझ्या लई डोक्यात चालली, हिला ना परत बघते, हिची जिरवतीच पण मी. काय करू ह्या मंदा ताईला सकाळपासून का बिथरल्यागत करायला लागल्यात. एक काम कर नाही आणि ते तुंतुन माझ्याच नावाने नुसतं बोंबलतंय. कुणा कुणाला तरी ग मी सांगू माझं दुःख. नुसती काम कामाला मी लागते, बडबडायला नाही लागत.
हो लक्ष्मीताई, हो घरात दोन तीन कारले आहे का हो?
आणि तुला काय करायचं का कारल्याचं?
अहो मला नाही, त्या मंदाताईला ज्यूस करून पाजायचा होता.
आता त्यांना काय रोग उठला?
त्यांना ना तब्येत कमी करायचा रोग उठलाय आणि ते म्हणे मला अशी ना तब्येत कमी करायची, असं गोर गोर व्हायचे चांगलं. मग मी पण त्यांना सांगितलं कारल्याचा ज्यूस प्या, थोडी एक्सरसाइज करा, मग वाशान गोर भरा सुद्धा चवळीसारखी कवळी वाशान म्हणलं.
अग म्हणून हे सकाळपासून तमाशा चालू आहे वय. ते तोंडाला पोतारा लावलाय, काय केळं चिटकावल्यात, काय काय चालली दना दना दना, काय उड्या हाणती, कुठं रशाच करती, नाचती, काय चाललंय तिचं. आका घरात भूकंप आला ना त्याच्यामुळं. काय करू बाई, म्हणजे हे तू सांगितलंय वय. आता काय करू? बर मला सांग, खरंच त्या कमी होत्या ना?
अहो कायच काय, मी मजाक करत होते. आणि तसे पण दिवसभर म्हणलं करमणार नाही, मग करमणूक म्हणून थोडीशी मजाक <laughs> मग मजा करत होते मी.
आता काय करू? अगं कोंबडे, त्यांना जर खरं कारण कळलं ना तर तुला अशा बगलात घेतील आणि तुझा पाक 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 करतच जीव जाईल. का त्यांच्या नादी लागायला लागली तू?
का बर बर मी ना त्यांना सांगते, मी सगळी मजाकच करत होते.
नाही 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 नको राहून दे. आज सकाळपासून ना त्या पण माझ्या डोक्यात लई चालल्यात, कारण की ना सकाळपासून काय काम कर नाही, माझं ऐक नाही, नुसत्या माझ्यावरती व्याव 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 करायला लागल्यात. एक काम कर, आता जी ज्यूस घेऊन चालली ना ते घेऊन चल, आणि अजून एक माझ्याकडे प्लॅन आहे ते आपण करू.
हा
चल तू फक्त, अगं चल काय भिवू नको, मी आहे, चल
हा अहो ताई हे काय करते आता?
तू बघ फक्त मी काय करते ते.
हाय का आता? अहो पडशन बिडशन झाडावरून.
मला काय तू नाजूक बिजली समजलीच होय स्वतःसारखी. मी अशी कडक लक्ष्मी आहे, तुला माहिती का? लहानपणी मी अशी झाडावरती चढायचे, अगदी माकडं चढल्यागत, इकडून तिकडं तिकडून इकडं इकडून तिकडं तिकडं. आता आता मी तशीच आहे मी.
हा ना खरंय, माकडेच आहे तुम्ही आता पण.
काय म्हणली तू?
अहो काही नाही म्हणलं, ते पालाच काय करायचंय
हा ते मी सांगते तुला. अगं त्या कारल्याच्या ज्यूस मध्ये थोडस लिंबाचा पाला घालायचा आहे.
मग?
मग काय, आज सकाळपासून कडू तोंड झाले ना, अजून थोडं कडू होऊ दे ना.
ह्या हे कोमल तर मला काही केळी खाऊन द्याय ना, मरणाचा व्यायाम करून घेतलाय माझ्याकडनं, मरणाची भूक लागली. आता हे गुरांना आणलेला ऊस ना तो खाऊन खाऊन घेते चांगला. भैया मी जर बारीक झाले तर ह्यांचा माझ्यावर किती जीव बसन. कोमलला आणि त्या लक्ष्मीला घरातूनच हाकलून देतात. अशीच बारीक व्हायला पाहिजे मी.
सपकच लागतो.
ताई धरा.
अहो भैया ताई तुम्ही, अहो मला ओळखायचंय ना ना लईच कवळं दिसायला लागला. अयो चेहरा तर काय खुल्लाय बाईचा. अगं भया लय गोर दिसायला लागलाय. कस काय बरं एवढा फरक पडलाय तुमच्यामध्ये?
एवढी बारीक दिसायला लागले मी.
हा आणि हे काय आज खुराक बदलला काय?
अहो मग हे बघा,
आज केळ्यावर न पाक उसावर आला काय बरं हे गंमत?
या ही सगळी कमाल ना या कोंबडीची बघ. Thank you बर का कोमल, मी खरंच बारीक दिसायला लागले.
खरं ना?
अहो आधी ना तुम्ही म्हैस दिसायचा, आता पाक रिडकू दिसायला.
हा म्हणजे आता तर काय माझं खरंच नाही. आता बघ उद्या सकाळपर्यंत ना एकदम अशी अशी दिसन, म्हणजे ना त्यांनी मला म्हणलं पाहिजे या दोघीला आता कधी सोडून येतो मी.
असं कवळीची शेंगच व्हाल बाई तुम्ही. मला बी असंच वाटायला लागलंय.
भारी भारी. ही काय घेऊन आली?
अहो ज्यूस आणलाय तुम्हाला.
ज्यूस आणलाय?
अजून गोर वासान तुम्ही माझ्यापेक्षा डबल टिबल.
कशाचा ज्यूस आहे?
ते इकडे घ्या, ऊस ऊस खायचा नसतो तो, त्याच्यात गोड असतं, साखर असती.
आण ग, तुला बी शुगर होईल. अहो ह्यात शुगर असती. हा
हा खायचं नसतं, हे घ्या.
कशाचा ज्यूस आहे?
अहो तो ज्यूस ना अं, कारल्याचा ज्यूस आहे.
तुम्ही प्या. ऐका की
हम्म
मी काय म्हणते, हे ज्यूस प्या. ह्यात ना थोडस ना मी साखर बी घातली. अहो लय भारी लागतो. अहो असा ग्लो येईन, असा ग्लो येईन, काय सांगू तुम्हाला कसा ग्लो येईन.
हा
तुम्ही प्या.
अहो पर हिऱ्यासारखं तुम्ही चमकशाल.
अहो हिनक फिकी दिसन तुमच्या पुढं, तुम्ही प्या. हे हे आहे ना एवढं आता तर रिडकू परत कवळी टच दिसन. अहो तुम्ही प्या.
पण कारल्याचा ज्यूस असेल
अहो प्या, विचार करू नका, प्या तुम्ही.
प्या. तुम्हाला गोर व्हायचंय का नाही?
हम्म
वयच आहे.
हा मग तसंच म्हणा, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता आणि घ्या लोटा प्या गोटा.
हम्म अहो जरा असा मुकडा दिसल ना एकदम झकास.
नाही बाया कोंबडे, तू ना मला कारल्यावर तू दुसरं काय बी सांग.
माझ्यापेक्षा
पहिल्यापासून मला कारलं नाही आवडत, मी नाही पिणार ही ज्यूस.
जाऊ द्या, मीच पिऊन घेते म्हणजे मी अजून भारी दिसेल आणि हे ना तुमच्या दोघांना सोडून देतील.
तुम्ही नको जाऊ दे, मीच पिते मग, मीच पिते. हा मीच पिते.
सोड, माझ्यासाठी घेऊन आली ना ती, राहू द्या मीच पिते
हा
या
अहो प्या हो, काय मूर्त बघता काय?
कारल्याचं ज्यूस.
प्या लवकर.
मग मी किती मेहनत करून आणले तुमच्यासाठी.
कुठे बा आम्ही एवढं मेहनत नाही, तुम्ही प्यायचं नाही असं कसं असतं? प्या बरं पटपट. अहो प्या हो, काय बघता, चल प्या.
घ्या ना प्या आता.
डबा लाग डबा. हम्म हम्म चांगलंय का?
आले गोड लागले. अय्या.
काय झालं काय झालं काय झालं?
अगं कारलं तरी बरं, इतकं कडू लागायला लागले.
हा थोडा फक्त लिंबाचा पाला घातलाय, दुसरं काय नाही घातलं. अहो त्यानंतर उलट लय इफेक्ट होतोय. उद्या सकाळ पांढरा चिट पांढऱ्या पाली गद्दी चाल, ही पाल बी फिकी पडत.
हम्म
अहो प्या, अहो लय गोड लागतंय प्या. देखणं व्हायचंय ना बघा, देखणं नाही होणार मग तुम्ही प्या.
पिते ना पिते.
हम्म सगळा प्यावा लागतो, तुम्ही प्या. अहो प्या, ह्याला त्याला बघू नका, प्या.
हा
नाक दाबा दाबा ना. हम्म हा ना कच्चून. हा हम्म हम्म
पेले का सगळे?
श्वास गेला तरी सोडायचं की ना.
हा.
ताई अहो डोळी तुम्ही, पण मला वाटतं हे जरा जास्तच होते हो.
ढवळ नीट. ए कोंबडे तू शांत बस हा, कारण की आज मंदाताईने मला वास करणं ते कुत्रं कसं वास करणं करतं तसं केलंय, त्यांची मला जिरवायचीच आहे. अगं नीट ढवळ लागे, आरसा ठेव ना आतमध्ये, तुला तर सदा ना कदा आरसा लागतो. अशी थोबडाव मार.
ए काय करायला लागलाय तुम्ही? भैया कसला घाण वास यायला लागलाय, काय केलं?
अहो काही जास्त नाही, ह्यो लेप बनवलाय तुमच्यासाठी,
असला कसला एवढं वास येतोय त्याचा?
आयुर्वेदिक लेप आहे, आयुर्वेदिक.
हा काय काय टाकलं याच्यात?
हा अहो जास्त काय टाकलेलं नाही, म्हशी शेण टाकले, शेळ्याचं लेंड्या टाकल्यात, उगं थोडासा कोंबडीचा गू टाकलाय. आणि तुम्हाला माहिती आहे का ह्याच्यामध्ये अजून काय आहे?
हं.
गोमतर गोमतर गाईचं आयुर्वेदिक. अहो लोक पित्यात, मी टाकलंय. तुमचं सौंदर्य फुलावं, असं गोरं पान व्हावं आणि असं नाजूक कवळीसारखं दिसाल तुम्ही. हा अहो लई छान. तुम्ही एकदा फक्त लावून बघा, एवढा कवळ्या टच दिसाल ना तुम्ही.
लावायचे
हा हे लावावं लागतं आहे की नाही गं? तू पण लावलं होतं का ना?
हा मग
भैया, हे असं अंगाला लावायचं, कसलं घाण वाशीन ते तर किडवर यायला लागलं ते बघ.
अहो ते किडे काय तेच किडे आपलं गोरं करतात माहिती का. मी ना पहिले ना लई काळी होती फार लई. अहो मी पर अंधारात काही उजाडात जर दिसले तर पर मला कोणी बघत पण नव्हतं. पण काय झालं, मी नंतर या शेणचा लेप लावला आणि हे किडे ना तेच आपल्या असं अंगावर जात्यात. माझ्या अंगावर तर लई किडे गेले होते बाई.
हा
हम्म तुझ्या अंगावर किडे गेले होते आणि आता पण तुझ्या अंगात किडे आहेत.
ताई जरा अति होते.
हम्म ऐका मंदा, बघा हा मंदा ताई, तुम्हाला जर लावायचं नसेल ना तर गपकन मी लावते, मग बघा तुम्ही म्हणू का जाऊ दे बाई, ह्याला लावायचंच ना, ह्याला आपल्यावर डाऊटच येतो कधी ना कधीतरी.
हा
नाही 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 मला लाव ना.
मग काय तर आम्ही एवढं प्रेमाने करायचं आणि तुम्ही म्हणजे नाही लावायचं, असं कसं असतं बरं?
ए ए लक्ष्मी गब्बस, तिने माझ्यासाठी बनवलं ना, हे मला लाव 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 ना.
हा मग लावा बरं कचा कच. हा घ्या लावा.
हाताने लावा.
काय झालंय? हा
अहो त्यांनी माझ्यासाठी ना लेप बनवलाय गोर होण्यासाठी, मग ते लावायचं आहे.
अरे तुला काही अक्कल एक नाही रे? हा ए भामट्या हो बॉम्बला. हा अरे ती बिचारी भोळी म्हणून तुझी माझ्या घेऊन आले तुम्ही आहे ना? खरे मिठू तुला तर लय चांगलं समजित होतो मी. हा
नाही अहो ते सडा सडा टाकायचं बोलत होतो.
सडा टाकायचं वयचं टाकलं म्या मागून,
आव जरा म्हणलं ताईंची मजा घ्यावी.
लाज वाटते का तुला? हा अरे ती तुमच्यापेक्षा मोठी ना, तिची मजा घेता का तुम्ही? हा मी काही बोलन तिला, ती पहिली बायको आहे ती. हा मग हक्क तिला बोलायचा म्हणून तुम्ही तिच्याशी मजा घेता का? बरे हा का ग तुला कळत नाही का ग?
हम्म तुम्हाला सकाळी म्हणलं होतं मला लग्नाला घेऊन जा, तर तुम्ही काय म्हणले लक्ष्मीला घेऊन जाणार, आणि अक्का तर म्हणली की ती मिट्टून आले गोरी आहे, गोरी पाणी आहे, लुकडी आहे, मग तिलाच घेऊन जा, म्हणून तुम्ही लगेच तिला घेऊन जायला लागले. मग मी पण आता बारीक होणार. म्हैस बी बोलता मला तुम्ही.
अरे बाबा मी तुला म्हैस म्हणीन टैस म्हणीन, अरे पण त्यावर जीव आहे मा. मी जरी तीन बायका केल्या पण सगळ्यात जास्त जीव मग पहिल्या बायकोच आहे बा, पहिलं म्हणा जीव आहे बा, समजलं का?
हम्म
आणि आता यायच काय ऐकू नको बरं का.
हम्म
हा तुला सांगतो मी कोणालाच नेत नाही लग्नाला, या बॉम्बला नेत नाही, मिठूला नेत नाही, लग्नाला आपण दोघंच जाऊ.
हा हा आणि त्या म्हातारीला पण नका घेऊ, ती म्हातारी ना अजिबात माझी बाजू घेत नाही, अक्का नुसती ती करते मिठू मिठू.
हा
हम्म हा
म्हातारीला बी नेत नाही मग तर झालं. हा आणि तुला माहिती आहे का लग्नाला नेतो जी नेतो आणि तुला साडी बी घेतो काय?
हा
लवकर आवर साडी घ्या जो मग आपण. हा तुला एकटीला साडी, बाकीचं कोणालाच नाही.
बाय बाय. हा
हा या नालायक आवर तू.
हा हा.
हा
बघितलं माझ्या नवरा माझ्यावर जीव आहे. पण आता ह्याचं काय करायचं?
हम्म. अहो ताई, आम्ही असंच मजाक करावं म्हणलं तुमचं.
हा, तुमची मजाक नाही करायची मग कोणाची करायची?
<laughs> आहे ना ग? आ, आहे ना ग बिट्टू?
कोणाची करायची?